सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका व इतर मक्तेदार संघटना सांगलीच्या वतीने कंत्राटदार स्वर्गीय हर्षल पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका व इतर मक्तेदारी संघटनेच्या वतीने स्वर्गीय हर्षल पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका व इतर मक्तेदारी संघटनेचे अध्यक्ष धनंजय रुपनर बोलताना म्हणाले, सरकारी कंत्राटदार स्वर्गीय हर्षल पाटील यांनी केलेल्या कामाची बिले थकल्यामुळे गळफास घेऊन आत्महत्या केली. एक कोटी चाळीस लाखांची बिले होती. हर्षलने तांदूळवाडी या गावासोबतच इतर चार गावामध्ये जलजीवन मिशनची कामे पूर्ण केलीत. बिले निघत नसल्याकारणाने हर्षल पाटील मानसिक तणावाखाली होते. त्या तणावामुळेच त्यांनी आत्महत्या केली. तरी प्रशासनाने स्वर्गीय हर्षल पाटील यांच्या पत्नी शासकीय सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी फिरोज जमादार, राहुल पाटील, डी एस पवार, विकास हाके, सर्व संचालक मक्तेदार उपस्थित होते.
आमचे व्यावसायिक सहकारी स्वर्गीय हर्षल पाटील यांनी बांधकाम विभागाकडून किंवा गव्हर्मेंट ऑफिसकडून जी शासकीय देणे निघाले नाहीत किंवा त्यांना वेळेत मिळाले नाहीत म्हणून त्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली, तर याकरिता आम्ही आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर नगरपालिका व इतर मक्तेदार संघटनेच्या वतीनं त्यांच्या कुटुंबांच्या दुःखात सहभागी होत आहे आणि त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यांच्या घरावर, त्याकरिता शासनानं त्यांच्या पत्नींना शासकीय सेवेत हजर करून घ्यावं अशी आम्ही मागणी करतो. त्यांचं जे दुःखद निधन झालेलं आहे त्याकरिता आम्ही महापालिका क्षेत्रातील सर्व मक्तेदार मिळून त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहण्याकरिता एकत्र आलेलो आहे. इथं आत्ता झालेली घटना ही फार दुःखद आहे, तर ह्या घटनेचा सरकारने सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या घरातील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.